विधानसभा निवडणुकीच्या निकालाला अवघे काही तास उरले आहेत. तत्पूर्वी दोन्ही बाजूंकडून आपलीच सत्ता येणार असा दावा केला जातोय. त्यामुळे राज्याच्या सत्ता संघर्षामध्ये नेहमीप्रमाणे राज्यपालांची भूमिका आता महत्वाची ठरणार आहे. निकाल लागल्यानंतर राज्यपाल सत्ता स्थापनेसाठी राज्यातील सर्वात मोठ्या पक्षाला आमंत्रण देणार की सर्वात मोठ्या गटाला? तसेच सव्वीस तारखेच्या आधी जर कुणीही बहुमत सिद्ध करू शकलं नाही तर राज्यामध्ये पुन्हा राज्यपाल राजवट लावणार का? या प्रश्नांची उत्तरे जाणून घ्या. नेमकं काय होणार आहे? राज्यात ज्या पक्षाला बहुमत मिळेल त्या पक्षाला पहिल्यांदा सत्ता स्थापनेसाठी आमंत्रण दिले जाईल. एका पक्षाला बहुमत मिळालं नाही तर ज्या गटाला बहुमत मिळेल त्याला सत्ता स्थापनेसाठी आमंत्रण दिलं जाईल. पण गटाला आमंत्रण देण्यापूर्वी त्यांच्याकडे असलेल्या आमदारांची यादी मागवली जाईल. ती दिल्यानंतर पुढच्या आठ दिवसामध्ये बहुमत सिद्ध करण्यासाठी सांगितलं जाऊ शकतं. विधानसभा निवडणुकीचा निकाल हा आज लागणार आहे, तर विधानसभेची मुदत ही सव्वीस नोव्हेंबर पर्यंत आहे. त्यामुळे ज्याच्याकडे बहुमत असेल त्याला ते सिद्ध करण्यासाठी फक्त तीनच दिवस मिळणार आहेत. परंतु या तीन दिवसांमध्ये कुणीही सत्ता स्थापनेसाठी बहुमत सिद्ध करू शकलं नाही तर विधानसभा विसर्जित होईल आणि राज्यामध्ये राज्यपाल राजवट लागू करू शकतात असं तज्ज्ञांचं मत आहे. मिळालेल्या माहितीनुसार घटनेच्या कलम एकशे बहात्तर नुसार विधानसभेची पाच वर्षांची मुदत असते, ती संपली की विधानसभा आपोआप विसर्जित होते. या विधानसभेची मुदत ही सव्वीस तारखेपर्यंत आहे. त्यामुळे सव्वीस तारखेपर्यंत विधानसभेला आपला नेता निवडावाच लागेल. जर कुणालाच बहुमत मिळालं नाही असं राज्यपालांना वाटलं तर तीनशे छप्पन कलमाखाली राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू होऊ शकते. दुसरी बाब म्हणजे कुणालाही बहुमत नसलं तर सर्वात मोठा पक्ष ठरलेल्या गटाला किंवा त्याच्या नेत्याला राज्यपाल सरकार स्थापनेसाठी बोलवू शकतात. मात्र त्यातून घोडेबाजार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये राज्यपालांची भूमिका ही राज्यघटनेला धरून तसेच नैतिकतेच्या बाजूने असणे तितकीच गरजेची असणार आहे, असं मत घटनातज्ञ बापट यांनी व्यक्त केलंय. ते एका वृत्तवाहिनीशी बोलत होते.